चला इकडे बघा मित्रांनो, बघा आपण मागे ए, ई, आय आणि ओ हे स्वर शिकलो आहोत. तर आज आपण यू हा इंग्रजीतला स्वर शिकणार आहोत. चला मग इकडे लक्ष द्या. बघा इकडं मी आता काही मुळाक्षरे लिहिलेली आहेत इंग्रजीतली. उदाहरणार्थ बी, सी, एच, जी आणि आर यांना आता आपण यू लावणार आहोत. बघा बी ला लावला यू, मग याचा उच्चार काय झाला?
बू.
हम्म. सी ला लावला यू, याचा उच्चार काय झाला? एच ला यू लावला, याचा उच्चार काय झाला?
उ.
आणि जी ला यू लावला, त्याचा उच्चार काय झाला? आणि आर ला यू लावला, याचा उच्चार काय झाला?
रू.
हा, आता बघा तुम्ही काय म्हटलं, यूचा यू आपण याला लावला तर उच्चार कसे केले तुम्ही? गु, you, Q, who, you. याचा उच्चार मराठीत काय होतो यूचा?
अ.
अ. मग तुम्ही चुकलेत की नाही? हा, मग ब ला यू लावला तर याचा उच्चार काय होतो?
ब.
ब. सी ला यू लावला याचा उच्चार काय होतो?
क.
क. एच ला यू लावला याचा उच्चार काय होतो?
ह.
आणि जी ला यू लावला याचा उच्चार काय होतो?
ग.
ग. आणि आर ला यू लावला याचा उच्चार काय होतो? र. आता आता ब, बी आणि यू आणि याला लावला एस, काय झाला?
ब.
सी यू याला लावला टी, याला काय झाला?
क.
कट. एच यू याला लावला टी, काय झाला? हट. जी यू एन याला लावला एन, काय झाला?
गण.
आर यू एन रन, याला याचा उच्चार काय झाला?
र.
रन. रन म्हणजे पळणे, गन म्हणजे बंदूक, हट म्हणजे झोपडी, कट म्हणजे कापणे आणि बस म्हणजे तुम्हाला माहिती बस.
गाडी. ब क ह ग र फ स ड ड ल ट.
बरोबर,
ब क ह ग र फ स ड ल ट.
Very good.
ब क ह ग र फ स ड ल ट.